कच्ची चिलीम हातात, जी होती तयाची स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या बालवीवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला अपपर. आवड निवड साचार राहिली न जवळी दयाच्या. ती सर्वा समर्थाची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निजलीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. काकी गर्जून सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगोती. अन्नम ब्रह्मेति ऐसी उक्ती उपनिषदाठायी असे. त्याची पटावया खूण शीते वेचती दयाघन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अग्रवाल होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. नाम दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकाप्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदासही याते देता काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृतीवरुनी याच्या या. बंकटलाला म्हणे पंतासी ऐसेच उभे रस्त्यासी आपण राहू यत्कृतीसी यजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेढा परी वाटे ज्ञान गाढा वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंथे हजारो लोक गेले परी कोणी पाहिले या दोघा वाचून भले याचा विचार करा हो. हिरे गारा एके ठाई मुसळल्या असती जगा ठाई पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्या ते. प्रथमता तो पुढे आला बंकटलाल अग्रवाल गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयंताच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष.
पाहोनिया. देविदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देविदासे तैसे केले. पक्वान्नांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामीपुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी. चवी न कशाची अंतरी अणुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वान्ने एक केली, आवड निवड नाही उरली, जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहर समयाला. बंकटलाला ते पाहून पंताशी करी भाषण, हा वेढा म्हणालो आपण, ती निःसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी, याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव, दृष्टी पडिला योगीराव, निरीच्छ हा जहागीर गाव दिला हरीने दयाला. सूर्य मध्यान्ही आला भाग भूमीचा तप्त झाला, पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐसा भर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्माची होय साक्षात, भय ना कशाचे उरलेया. हा जेवळला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंथा यालागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले, उभयंतांनी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी, एक ब्रह्म जगांतर जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद येथ नाही उरला यत्किंचित, परिव्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणिला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची, तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता, बंकटलाला म्हणे पंथा, आपुले आहे भाग्य धन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाचिया शेजारी हाळ होता निर्धारी, तेथे जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला. तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले, तो इतक्यात घेऊन आले पंथ पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी.
समर्था न लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासीत केले साचार, वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यावहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वासीत नीर, हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणारा आहे वेगळा, त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीळा ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारिक गोविले मन, याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी, दोघे गेले गहिवरोनी, अनन्य भावे समर्थचरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. यापुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी, अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादाओ भाविकाप्रत, हीच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री इति श्री विजय ग्रंथ विजय ग्रंथ प्रथमोध्याय समाप्त.